कांदा किसायचा असेल ना, मी डोळे बंद करते, फक्त अंदाज आला पाहिजे की कांदा संपलाय हातातला. आता उरलेलं पनीर असंच तळूया. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या या नवीन channel Sarita's kitchen food and ब्लॉग्समध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आपला हा नवीन चॅनल आहे ज्यामध्ये मी घरातलेच हलके फुलके रेसिपीचे ब्लॉग शेअर करत असते. कधी कधी ट्रायल रेसिपीज असतात त्या तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आणि आज आपण ना मस्त स्वीटकॉर्न आणि पनीरची भाजी करणार आहोत. खरं तर आपला जो चॅनल आहे ना सरिताज किचन, याच्यावर मी खूप वर्षांपूर्वी ही रेसिपी दाखवली होती, पण तो व्हिडिओ खूप लोकांपर्यंत पोहोचला नाही. आता म्हटलं, मनस्वीने सांगितलं होतं की स्वीटकॉर्न आले तर स्वीटकॉर्नची भाजी होते का? म्हटलं हो होते, आपण करूया. तुम्हाला पनीर नाही वापरायचं ना तर स्वीटकॉर्न फक्त वापरलं तरी पण चालतं बरं का. आज मी पनीर स्वीटकॉर्नची ग्रेव्ही करणार आहे, त्यासाठी स्वीटकॉर्न ऑलरेडी मी आणलेले आहेत. पनीर पण लागेल आपल्याला, सोबतच आपल्याला थोडंसं लसूण लागेल, आलं लागेल, किंवा तुम्ही डायरेक्ट आलं लसणाची पेस्ट घातली ना तरी पण चालेल. आणि आपले बाकीचे रेग्युलर मसाले जसं की कोथिंबीर, मिरची घालायची असेल तर तुम्ही मिरची पण वापरू शकता. खूप कमी साहित्यात आणि पटकन तयार होणारी भाजी आहे बरं का. तुम्हाला मुलांच्या डब्याला जरी द्यायची असेल ना तरी पण चालेल. चला आता पटापट आपण काय करूयात, पहिल्यांदा स्वीटकॉर्न उकळायला ठेवूया, कारण कच्चेच आहेत ना हे. हे उकळायला ठेवू आणि बाकीची तयारी करून घेऊ. तर इकडे मी या भांड्यात पाणी उकळायला ठेवणार आहे. यामध्ये मी 1 कप स्वीटकॉर्न घालते. मीठ वगैरे काही घालण्याची गरज नाही आहे. आता हे स्वीटकॉर्न आपल्याला 4-5 मिनिटं उकळून घ्यायचे आहेत. तर स्वीटकॉर्न उकळत आहेत तर आपण पटापट बाकीची तयारी करू. याला काही वाटण असं कुठलाच मसाला भाजत भिजत बसण्याची गरज नाही. तर त्यासाठी इथं आपण 2 छोटे कांदे घेतलेले आहेत, 2 असे मोठे पिकलेले टोमॅटो लागतील, थोडासा लसूण, आलं आणि पनीर. तर इथं मी 1 कप स्वीटकॉर्न घेतले आहेत. वजनाने म्हणाल ना तर 100 ते 125 ग्रॅम असतील. त्यासाठी मी पाव किलो पनीर घेणार आहे. आता पनीरचे आपल्याला छोटे छोटे क्यूब करायचे आहेत, लांब लांब कापायचं नाही. भाजीत करताना कधीही क्यूब ठेवले ना की पनीर तुटत नाही. चौकोनी तुकडे ठेवायचे पनीरचे, लहान करा मोठे करा, पण चौकोनी असले ना की ते तुटत नाहीत. लांबडे लांबडे केले की तुटणार. तर हे बघा, असे चौकोनी तुकडे करून घेऊ. तर पनीर असं कापून घेतलंय. आता याला आपल्याला टोमॅटोची पेस्ट करायची आहे. एकतर तुम्ही आलं लसूण पेस्ट वेगळी वापरा. मी काय करते, टोमॅटोसोबतच आलं लसूण पेस्ट पण, आलं आणि लसूण पण पेस्ट करून घेणार आहे. तर टोमॅटोचे आपण मोठेच तुकडे करूया. त्याचबरोबर घेतलं 1 इंच आलं आणि 10-15 लसूण पाकळ्या. आता मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो, आलं आणि लसूण घ्यायचा आणि याची पेस्ट करायची.
तर आपली टोमॅटोची पेस्ट तयार झाली. तर बघितलं, 2 मिनिटात पेस्ट पण झाली. आता फक्त आपल्याला कांदे किसून घ्यायचे. तुम्हाला किसायचे नसतील ना तर तुम्ही मिक्सरमधनं असं थोडंसं पल्स मोडवर जाडजाड वाटून घेतलं तरी चालेल, पण कांदा वेगळा ठेवायचा किंवा चॉपर असतो आपला त्याने एकदम बारीक केला तरी चालणार आहे. मी किसून घेते. तर कांदा स्वच्छ धुतलाय, आता बारीक किसणीने किसायचा. कांदा किसायचा असेल ना मी डोळे बंद करते, कारण किसताना जास्त पाणी डोळ्यात येतं. फक्त अंदाजाला पाहिजे की कांदा संपलाय हातातला. तर हे बघा कांदा किसून झालाय. तर 5 मिनटं स्वीटकॉर्न उकळत होते तोपर्यंत बघा पनीर कापलं, कांदा किसला, टोमॅटोची पेस्ट केली, स्वीटकॉर्न उकळलेले आहेत. गॅस करायचा आहे बंद आणि याला पाण्यामधनं गाळून घेऊया. डबा जरी असेल ना शाळेचा तरीसुद्धा तुम्हाला अगदी या सिक्वेन्सनी केलं की पटकन भाजी तयार होईल. तर हे बघा स्वीटकॉर्न्स मी गाळून घेतलेले आहेत. आता भांडी कमी पडावीत म्हणून मी असे जुगाड करते. गाळणी घेतली नाही, जी किसणी आपण वापरली ना त्यानेच मी गाळून घेतले. चला आता हे झालेलं आहे, बाकी सगळी तयारी झाली. पटकन एक 15 मिनिटामध्ये भाजी तयार होईल. तर कढई गरम करायला ठेवूया. त्यामध्ये आपल्याला घालायचे तेल. साधारण एक 3 टेबलस्पून तेल घालतीये. आता तेलामध्ये किंचित मीठ घालायचं. तेल चांगलं तापलंय का बघूयात एकदा. तर बघा तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता थोडंच तेल आहे म्हणून मी 2 बॅचेसमध्ये पनीर फ्राय करणार आहे. तर पनीर चिकटून बसू नये म्हणून लक्षात घ्या, तेल व्यवस्थित तापलेलं पाहिजे. तेल कमी तापलेलं असेल तर पनीरचा चुरा होतो आणि ते मऊ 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 तेलकट होतं, आणि जर जास्त तापलं असेल तर ते इतकं चिकटतं की परत निघत नाही. त्यामुळे तेल व्यवस्थित तापू द्या. तर हे बघा पनीर आपलं छान फ्राय झालेलं आहे. खूप डार्क केलेलं नाही, हलकं तांबूस ठेवलं आहे. या प्रकारे काढून घेऊया. आता उरलेलं पनीर असंच तळूया. पनीर फ्राय झालं, आता उरलेल्या तेलात फोडणी करायची. इथून पुढे 10 ते 12 मिनिटांमध्ये भाजी तयार होईल. आता त्याच तेलात घालूयात एक छोटासा दालचिनीचा तुकडा, 2-3 लवंग आणि थोडंसं जिरं, चमचाभर जिरं घालायचं. आता यामध्ये घालूयात किसलेला कांदा. कांदा परतायचा आहे. तर काही काही ग्रेव्हीज असतात ना त्या एकदम अशा मऊ गुळगुळीत असून चालत नाहीत किंवा त्या अशा चांगल्या लागत नाहीत, जसं की हीच भाजी. त्यामुळं कांदा किसा किंवा एकदम बारीक चिरा किंवा मिक्सरमधनं जाडसर वाटा. एकदम पेस्ट केली ना मग अशी गुळगुळीत लागते भाजी, टेक्स्चरच राहत नाही त्याला काही. तर कांदा बघा असा हलका तांबूस परतलाय, खूप मऊ ठेवला नाही किंवा खूप डार्क केला नाही. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालूया चिरून, मिक्स करायचं आहे. तर कोथिंबीर फोडणीत घातली की तिचा रंगही हिरवागार राहतो आणि तिचा फ्लेवर छान उतरतो. आता यामध्ये जाईल टोमॅटोची पेस्ट. थोडंसं मीठ घालूया आणि याला परतून घेऊ.
तर टोमॅटो मी मोठ्या आचेवरच चांगलं पाणी आटेपर्यंत शिजेपर्यंत परतणार आहे. इथे जर आपण टोमॅटो नीट परतला नाही तर ग्रेव्हीला आंबटसर चव येईल. हळद, मिरची पावडर, धनेपूड. तर हे बघा, टोमॅटोला मस्त तेल सुटलंय, पाणी पूर्ण आटलंय, टोमॅटो चांगला शिजलाय. आता यामध्ये जातील पावडर्ड मसाले. हळद अर्धा चमचा, बेडगी मिरची पावडर 1.5 चमचा, धनेपूड 1 चमचा, थोडीशी काळी मिरी पूड साधारण पाव चमचा. सोबतच जाईल 2 टेबलस्पून कसुरी मेथी, अशी हाताने चुरून घालायची. वा, यामध्ये थोडं पाणी घालूया, 2-3 चमचे. गॅस मी थोडा वाढवतीये आणि यांना तेल सुटेपर्यंत चांगलं परतायचं. तर इथं मी कसुरी मेथी वापरली आहे. तुम्ही जर थंडीमध्ये ही भाजी करता ना तेव्हा पण स्वीटकॉर्न असतात, तर तुम्ही तिथं ताजी ताजी मेथी वापरली तरी चालेल. कसुरी मेथी 2 टेबलस्पून घेतली आहे. ताजी मेथी असेल फक्त पानं पानं घ्यायची, 1 कप मेथीची भाजी याला पुरे होईल. तर हे बघा, मसाले मस्त परतलेले आहेत. आहा, आणि त्या कसुरी मेथीचा मस्त घमघमाट सुटला आहे, त्यामुळे जरूर वापरा बरं का, किंवा ताजी मेथी चालेल. आता यामध्ये जातील उकडलेले स्वीटकॉर्न्स, चवीपुरतं मीठ, याला मिसळून घ्यायचंय. आता यामध्ये जाईल गरम पाणी, साधारण 1 कपभर गरम पाणी घातलं, याला चांगली उकळी आणायची. तर बरेच जण विचारतात, ताई गरम पाणी का घालायचं? तर जेव्हा एखादा पदार्थ शिजत असतो त्यावेळी तो माझ्या भाषेत म्हणाल तर तो शिजण्याच्या मूडमध्ये असतो आणि पटकन त्याच्यावर गार पाणी घातलं की त्याची कुकिंग प्रोसेस तिथंच थांबते आणि पाहिजे तशी चव येत नाही आणि तो पदार्थ पाहिजे तसा शिजत नाही. त्यामुळं गरम पाणी घालायचं म्हणजे तो पदार्थ जरी शिजण्याच्या मूडमध्ये असला आणि आपण गरम पाणी जरी घातलं तरी कुकिंग प्रोसेस स्टॉप होत नाही आणि त्यामुळे पदार्थाला चव चांगली येते. आता हे बघा, याला उकळी आली आहे. गॅस आपण कमी करूयात आणि याला 4-5 मिनिटं शिजून देऊ. तर 4 ते 5 मिनिटं स्वीटकॉर्न चांगले उकळलेले आहेत. हे बघा, आता दाटसरपणा पण चांगला आला आहे. आता यामध्ये जाईल तळून घेतलेलं पनीर, याला मिक्स करूया. तर यामध्ये घालूयात 1.5 चमचा किचन किंग मसाला किंवा गरम मसालाही चालेल. याला मिक्स करून घेऊया आणि याला अर्धवट झाकून मंद आचेवर 3-4 मिनिटं शिजून द्यायचं आहे. फक्त तुम्ही जर किचन किंग मसाल्याऐवजी गरम मसाला घालताय, इथं आपण 1.5 चमचा किचन किंग घातला ना, तर तुम्ही साधारण 0.75 चमचा घाला, कारण गरम मसाल्यामध्ये थोडासा स्पायसीनेस जास्त असतो. गॅस कमी करू आणि 4-5 मिनिटं शिजून देऊ. आणि हे घ्या, पनीर घालून आपण याला 3-4 मिनिटं शिजवलं आणि आपली ही मस्त स्वीटकॉर्न पनीरची भाजी तयार झाली. फक्त शेवटचा टच द्यायचा आहे, यामध्ये घालायची फ्रेश क्रीम. 2 ते 3 चमचे फ्रेश क्रीम घालायची, नसेल तर दुधावरची साय फेटून घातली तरी चालेल, ते पण नसेल तर थोडंसं दूध, एक 4-5 चमचे दूध घातलं तरी चालणार आहे.
याला मिसळून घ्यायचं आहे. आता बघा काय रंग आलाय, भारी आलाय ना. आणि हे घ्या, आपली ही स्वीटकॉर्न पनीरची भाजी तयार झाली. वरून घालायची चिरलेली कोथिंबीर. हा हा, क्या बात है, मस्त दिसतीये ना. आणि इथं फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जी फ्रेश क्रीम घालतो ती सगळ्यात शेवटी घालायची. अगदी मिनिटभर ठेवायचा आणि गॅस बंद करायचा. फ्रेश क्रीम जर खूप आधीच घातली आणि मग खूप वेळ शिजवलं तर त्याला असं ती क्रीम फाटल्यासारखी होते म्हणून. तर आपली ही मस्त स्वीटकॉर्न आणि पनीरची भाजी तयार झालेली आहे. थोडासा वेळ डब्याला नेहमीच्या भाज्या करताना देतो ना त्यापेक्षा थोडा जास्त वेळ लागेल, एक 10 मिनिटं. पण मुलांना जर काही वेगळं द्यायचं असेल, मुलांनी काही स्पेशल मागितलंय किंवा नवऱ्याला ऑफिसच्या डब्यात काहीतरी खुश करायला स्पेशल द्यायचं आहे तर ही भाजी एकदा करा. स्वीटकॉर्नचा सीझन आहे, पनीर तर नेहमीच अवेलेबल होतं. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. आपला हा नवीन चॅनल आहे, त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या भागात. Happy cooking.